हाय, नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. मी आज तुम्हाला एक रेसिपी दाखवते. बघा, मी आज काय भाजी बनवणार आहे. हा घेतलाय दोडका. कसा घेतलाय तुम्हाला दाखवते चिरून. ह्याच्यावरचे दोडक्यावरचे ज्या शिरा आहेत त्या काढून घेतल्या आणि ह्याला एक अशी चीर मारून घेतलेली आहे दोडक्याला अशी. हे बघा, अशी चीर मारून घेतले आणि हा पाण्यात ठेवलाय दोडका. तर मी त्यासाठी लागणारे साहित्य काय काय घेतले ते दाखवते. हे बघा, हा शेंगदाण्याचा कूट आहे, हा इथे चिरलेला लसूण, बारीक चिरलेली कोथिंबीर, टॅमॅटो आणि हा मसाला तुम्हाला दाखवते. हा आहे गोडा मसाला, हा गरम मसाला आहे. इथे मी घेतले लाल पावडर, लाल मिरची पावडर आहे आणि हा आहे कांदा लसूण मसाला. इथे घेतले हळद, हे घेतले जिरे आणि हा घेतलेला आहे मी घरात वाटण करून ठेवलेला मसाला. हा बघा, हे तीळ आणि खोबरं हे भाजून तेलामध्ये मिक्सरला वाटून ठेवले. तुम्हाला ह्याची रेसिपी हवी असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. हा मसाला व्हेज नॉनव्हेज दोन्ही पदार्थामध्ये यूज करता येतो आणि हा बिना फ्रीजमध्ये ठेवता असंच हा बंद डब्यामध्ये ठेवायचं पॅक करून महिना 2 महिने ह्या मसाल्याची तुम्हाला रेसिपी हवी असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मी हा मसाला कसा बनवून ठेवते ते तुम्हाला नक्की दाखवेन. बघा, आता मी दोडक्याची तुम्हाला कृती करून दाखवते. हे बघा, आता मी गॅस लावून घेते. कढई ठेवली याच्यावरती, गॅस लावून घेतलेले आहे. एक 5 मिनटं कढई गरम होऊ द्यायचे. गरम झालेले आहे. आता मी त्यात तेल घालून घेते. मी 4 पळ्या तेल घालून घेतले. माझ्या छोट्या पळ्या आहेत म्हणून मी 4 घातले. तुमच्याकडे मोठी पळी असेल तर तुम्ही 2च घाला. थोडंसं तेल गरम होऊ देते. तेल गरम झाले. आता मी थोडी जिरे घेतली होती ते टाकून घेते. जिरे चांगली फुललेले. आता हा मी लसूण टाकते याच्यात. याच्यामध्ये टोमॅटो घालून घेते आता मी. आणि थोडीशी कोथिंबीर.
थोडीशी कोथिंबीर टाकून घेते मी याच्यात आणखी, कारण फोडणीला जर कोथिंबीर आपण घातली तर त्याचा स्वाद चांगला येतो भाजीला. आपण जर हे फोडणीमध्ये अशी कोथिंबीर टाकली ना तर भाजीला स्वाद चांगला येतो, त्याच्यामुळे आपण थोडीशी फोडणीलाही कोथिंबीर टाकून घ्यायची. आता टोमॅटो, लसूण, कोथिंबीर चांगले परतून झाले, त्याच्यामध्ये मी हे मसाले टाकणार आहे, तुम्हाला दाखवते. हळद टाकते आधी, हे हळद टाकून घेते. त्याच्यानंतर हा मी गोडा मसाला आणि गरम मसाला घेतलेला आहे, तोही टाकून घेते. हा कांदा लसूण मसाला आणि मिरची पावडर घेतलेली आहे, तेही टाकून घेते. आणि आता सर्व हे मिक्स करून घेते ह्याच्यामध्ये. हे मी मसाले तेलात टाकलेत का तर ह्याच्यामुळे तेलात मसाले टाकले ना तर छान तर्री येते भाजीला, त्याच्यामुळे तेलात पहिले मसाले टाकून घ्यायचे. पण गॅसची फ्लेम बारीक ठेवायची, नाहीतर मसाला जाऊन त्याचा असा काय म्हणतात त्याला ठसका लागतो, त्याच्यामुळे बारीक गॅसवरतीच आपण हे मसाले टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर हा मी घरात जो बनवलेला मसाला आहे तोही टाकून घेते. तो मी खोबऱ्याचा आणि तिळाचा मसाला जो केला होता तो टाकून घेतलेला आहे. आता हा शेंगदाण्याचा कूट आहे तो आपल्याला ह्या तेलामध्येच टाकून घ्यायचे. तेही सांगते मी असं टाकून घेतलं का ते. तोही असं चांगला तेलात परतवून घ्यायचे. शेंगदाण्याचा कूट चांगला तेलात परतवून घेतला की भाजी अशी पांढरी फिकी पडत नाही, चांगला कलर येतो भाजीला, तरी पण येते. आणि कूट आपल्या तेलात चांगलं तळून काढायचं आहे असं तेल सुटेपर्यंत.
गो.
तुला हे बघा, तर हे शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळं हा सगळा कूट बघा, हे तेल पिले त्याने कुटाने आणि एक एक जीव करून घेतलेला असा छानपैकी घट्ट झालेला आहे कूट ह्याच्यामध्ये. तर ह्याचे शेंगदाणे चांगले तळून झाले तेलामध्ये. आपण भाजी केली ना की नंतर ह्याची तर्री खूप छान येते, तुम्ही बघा मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवते. आता हा मसाला तळून झालेला आहे चांगला. तर ह्याच्यात हे मी जे दोडके घेतले होते चिरून ते टाकून घेते त्याच्यात. हे दोडके मी ह्याच्यात घालून घेते. त्यातलं पाणी पिळून घ्यायचं आणि मग टाकून घ्यायचं.
गॅसची फ्लेम बारीकच ठेवायचे. सर्व दोडके मी याच्यात घालून घेतले, तर मिक्स करून घेते. बघा, हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मसाला दोडक्यामध्ये. आता मी 1 ग्लास पाणी ओतून घेते याच्यात दोडका शिजण्यासाठी. याच्यामध्ये मी 2 ग्लास पाणी टाकून घेतलेले आहे. भाजीमध्ये मीठ टाकून घ्यायचे, 1 चमचा घातले मी आणि थोडंसं वरती घेते, अर्धा चमचा म्हणजे 1.5 चमचा मीठ घातलेलं आहे. तर ह्यातला चमचा थोडंसं हे मोठा आहे म्हणून घातलेलं आहे. आता तुमची भाजीची क्वांटिटी कशी, मी हा अर्धा किलो दोडका घेतलेला आहे, त्याच्यानुसार मी मीठ घातलेलं आहे. ही भाजी मी एक 15 ते 20 मिनटं शिजू देणार आहे. दोडका शिजला की तुम्हाला दाखवते कशी झाली ती. हे बघा, भाजी आता शिजत आले, म्हणजे शिजलेलीच आहे. आणि इकडून साईडनं तुम्ही बघू शकता कशी तरी आलेली आहे. आपण शेंगदाण्याचा कूट भाजीतच टाकला होता तरी बघा कसा कलर आलेला आहे भाजीला. असं शेंगदाण्याचा कूट तेलामध्ये टाकला की अशी छान तरी येते, भाजी अजिबात पांढरी होत नाही आहे, जसा कलर लाल तसंच भाजीला छान येतो. बघा,
1 2 3 4.
आता मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर मी गॅस बंद करून घेते, थोडीशी कोथिंबीर टाकते वरून आणि गॅस बंद करून घेते. तुम्हाला एका प्लेटमध्ये मी भाजी काढून दाखवते कशी झाली ती. बघा कशी झाली दोडक्याची भाजी. कशी झाली दोडक्याची भाजी मला नक्की सांगा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि ही भाजी करून पहा कशी होते ती, खाऊन बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली नक्की. बाय, धन्यवाद.